Good morning. पोलीस भरती या लेक्चरला सुरुवात करूया. मधात भरपूर दिवसाची गॅप गेली, त्याच्यामुळे प्लीज सॉरी. आणि जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे जे कोणतेही व्हिडिओ मी यानंतर पोलीस भरतीसाठी टाकेल किंवा इतर भरतीसाठी टाकेल ते तुम्हाला नक्की मिळेल. आणि जी प्लेलिस्ट दिलेले आहे मी याच्यावरती सर्व बघा, कारण त्या जनरल नॉलेज, मराठी व्याकरण, पोलीस भरती सिरीज, चालू घडामोडी सर्व लेक्चर मी टाकलेले आहे, ते नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी आवश्यक होईल. आणि जिल्ह्यावर विशेष माहिती ह्या पण एक लेक्चर त्याच्यावर अपलोड केले आहे, ते प्रत्येक जिल्ह्यावर मी माहिती त्यात टाकून देणार, त्याच्यामुळे ती पण प्लेलिस्ट तुम्ही नक्की बघा. चला तर लेक्चरला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, चेक पॉईंट कंपनीच्या अहवालानुसार भारतात सायबर हल्ल्यात किती टक्के वाढ झाली आहे? तर किती टक्के वाढ झाली आहे चेक पॉईंट कंपनीच्या अहवालानुसार भारतात सायबर हल्ल्यात? तर 15% वाढ झाली आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील कोणत्या धावपटूला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले आहे? तर कोणत्या धावपटूला अतिविशिष्ट सेवा पदक जाहीर झाले? तर अविनाश साबळे यांना. नेक्स्ट आहे, भारतीय शेअर मार्केट जगातील कितव्या क्रमांकाचे मोठे इक्विटी मार्केट बनले? तर चौथ्या क्रमांकाचे जगातील इक्विटी मार्केट बनले आहे भारतीय शेअर मार्केट हे. नेक्स्ट आहे, आशियान शॉटगन चॅम्पियनशिप 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर कोठे आयोजित करण्यात आली होती आशियान शॉटगन चॅम्पियनशिप 2024? तर कुवेत येथे आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, ICC men's T20 cricketer of the year 2023 पुरस्कार कोणी पटकावला आहे? तर सूर्यकुमार यादव यांनी पटकावला आहे 2023चा ICC men's T20 cricketer of the year पुरस्कार. नेक्स्ट आहे, प्रथम श्रेणी क्रिकेटच्या 252 वर्षाच्या इतिहासात कोणत्या खेळाडूने सर्वात वेगवान त्रिशतक झळकावले आहे? तर कोणत्या खेळाडूने झळकावले त्रिशतक? तन्मय अग्रवाल. तन्मय अग्रवाल यांनी.
नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोण भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनल्या आहेत? तर कोण बनले पहिल्या महिला सुभेदार भारतीय लष्करातील? प्रीती रजक. नेक्स्ट आहे, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2023चे आयोजन कोठे करण्यात आले? तर हरियाणा येथे आयोजन करण्यात आले भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचे 2023चे. नेक्स्ट आहे, 69व्या फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर 69व्या फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन हे गांधीनगर येथे करण्यात आले आहे. कोठे करण्यात आले? तर गांधीनगर येथे. नेक्स्ट आहे, 84वी अखिल भारतीय पीठासीन अधिकार व सचिव परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर कितव्या नंबरची? 84 अखिल भारतीय पीठासीन अधिकार व सचिव परिषद मुंबई येथे आयोजित करण्यात आली. तर मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. शिक्षणात बहुभाषिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित कोणते ॲप लॉन्च केले आहे? तर अनुवादिनी हे ॲप लॉन्च केले आहे शिक्षणात बहुभाषिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने. तर कोणी केले आहे सुरुवात? तर भारत सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ॲप लॉन्च केले आहे. तर ते कशावर आधारित आहे? तर कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित आहे अनुवादिनी हे ॲप. नेक्स्ट आहे, नुकतेच 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर नुकताच 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. तर आपला राईट आन्सर आहे अशोक सराफ. नेक्स्ट आहे, वेस्ट इंडिज देशाच्या क्रिकेट संघाने किती वर्षानंतर ऑस्ट्रेलियात कसोटी क्रिकेट सामना जिंकला आहे? तर किती वर्षानंतर वेस्ट इंडिज या देशाने क्रिकेट संघाने ऑस्ट्रेलियात कसोटी क्रिकेट सामना जिंकला आहे? तर 27 वर्षांनी. नेक्स्ट आहे, ICC पुरुषांच्या एकदिवसीय क्रिकेटपटू पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर ICC पुरुषांचा एकदिवसीय क्रिकेटपटू पुरस्कार हा विराट कोहली यांना मिळाला आहे. कोणाला? तर विराट कोहली यांना. एलन मस्क यांना मागे टाकून कोण जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती बनले आहे? तर कोण बनले? Bernard Arnault. Elon Musk यांना मागे टाकून जगातील सर्वाधिक श्रीमंत व्यक्ती बनले आहे बर्नार्ड अर्नोल्ट. नेक्स्ट आहे, FIH hockey 5 महिला विश्वचषक स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कोणी जिंकले? नेदरलँड या देशाने जिंकले आहे. नेक्स्ट आहे, 69व्या फिल्मफेअर पुरस्काराला मध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर झाला आहे? तर फिल्मफेअर पुरस्कारात सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा रणबीर कपूर यांना मिळालेला आहे. कोणाला? तर रणबीर कपूर यांना. नेक्स्ट आहे, भारतीय लष्करात सुभेदार बनणाऱ्या भारतीय महिला कोण ठरल्या आहे? तर प्रीती रजक. ICCने जाहीर केलेल्या T20 cricket क्रमवारीत फलंदाजीमध्ये कोणती खेळाडू पहिल्या स्थानावर आहे? तर बेथ मुनी. बेथ मुनी ही खेळाडू ICCने जाहीर केलेल्या T20 cricket क्रमवारीत फलंदाजीमध्ये पहिल्या स्थानावर आहे बेथ मुनी. कोणते राज्य हे रस्ता सुरक्षा दलाची सुरुवात करणारे देशातील पहिले राज्य ठरले? तर पंजाब हे राज्य रस्ता सुरक्षा दलाची सुरुवात करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट आहे, सतनाम सिंग सिंधू यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर नामनिर्देशित सदस्य म्हणून निवड केली आहे. ते कोणत्या विद्यापीठाचे कुलगुरू आहे? तर चंदीगड या विद्यापीठाचे कुलगुरू आहे. कोणत्या देशामध्ये कामाचा 4 दिवसाचा आठवडा जाहीर केला आहे? तर कोणत्या देशात कामाचा 4 दिवसाचा आठवडा जाहीर केला आहे? तर जर्मनी या देशात. जर्मनीमध्ये कामाचा 4 दिवसाचा आठवडा जाहीर केला आहे. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाले अनिल कुमार लाहोटी हे कोणत्या भारतीय बोर्डाचे माजी अध्यक्ष आहेत? तर रेल्वे बोर्डाचे माजी अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर RK Shanmukham Chetty. Next आहे, भारताचा पहिला महिला अर्थमंत्री कोण आहे? तर भारताच्या पहिला अर्थमंत्री इंदिरा गांधी आहे. आणि पहिले अर्थमंत्री स्वतंत्र भारताचे तर षण्मुख चेट्टी. पहिल्या महिला पूर्णवेळ अर्थमंत्री कोण आहे? तर निर्मला सीतारामन ह्या पूर्णवेळ अर्थमंत्री होत्या, पहिल्या महिला. पहिला अर्थसंकल्प सादर करणारे कोण होते? तर कोण होते पहिला अर्थसंकल्प सादर करणारे? RK Shanmukh Chetty. नाव लक्षात ठेवा, पहिला अर्थसंकल्प त्यांनी सादर केला आहे आणि जे स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री पण तेच होते.
R K. Shanmukham Chetty. सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करणारे कोण आहे? तर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करणारे मोरारजी देसाई. नेक्स्ट आहे, पहिला पेपरलेस अर्थसंकल्प मांडणारे कोण आहे? पहिला पेपरलेस अर्थसंकल्प मांडणारे निर्मला सीतारामन. तर कोण आहे? Nirmala Sitharaman. Reserve bank of इंडियाचे पहिले governor C.D. Deshmukh. Reserve bank of इंडियाचे पहिले गव्हर्नर कोण आहे? C.D. Deshmukh आहे. वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहे? तर के.सी. नियोगी. वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष के.सी. नियोगी. नेक्स्ट आहे, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहे? तर पंडित नेहरू आहे. नियोजन आयोगाचे अध्यक्ष पहिले पंडित नेहरू आहे. नियोजन आयोगाचे पहिले उपाध्यक्ष गुलझारीलाल नंदा. नियोजन आयोगाचे पहिले उपाध्यक्ष गुलझारीलाल नंदा. नीती आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहे? नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे पहिले अध्यक्ष आहे. नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष कोण आहे? अरविंद पनगरिया. नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष अरविंद पनगरिया. नीती आयोगाचे सध्याचे उपाध्यक्ष कोण आहे? तर सुमन बेरी हे आहे. नीती आयोगाचे सध्याचे उपाध्यक्ष सुमन बेरी. नेक्स्ट आहे, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2024चे सर्वसाधारण विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? तर महाराष्ट्र राज्याने पटकावले आहे. कोणत्या राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय मद्रास हायकोर्टाने दिला आहे? तर तमिळनाडू मंदिरात हिंदू नसणाऱ्यांना प्रवेश मिळणार नाही असे तमिळनाडू हायकोर्टाचा आदेश आहे. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? तर भारतातील एकूण रामसर स्थळाची संख्या 80 झाली आहे. झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार आहे? तर कोणाची निवड होणार आहे झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी? चंपाई सोरेन. चला तर लेक्चर इथेच थांबू. नेक्स्ट परत लेक्चर मी उद्याला टाकेल, नाही तर परवाला टाकेल. नक्की बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल यामुळे. चला, जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लाईक शेअर करा, पण प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या लेक्चरची जे कोणते मी नवीन लेक्चर टाकेल ते तुम्हाला लगेच मिळेल. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.